नमस्कार, मी सुवर्णा जोशी. हल्ली व्हॉट्सअपचा जमाना आहे आणि सतत चांगले, कधी वाईट, कधी भयंकर तर कधी सुंदर व्हिडिओ आपल्याला व्हॉट्सअपवर येत असतात. आपण ते फॉरवर्ड करतो, आपण जसा आनंद घेतो तसा इतरांनाही तो आनंद आपण शेअर करत असतो. पण जे सर्वाधिक व्हायरल झालेले व्हिडिओ असतात ते आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतोय आणि अर्थातच सुरुवात आपण करूया. सध्या एक व्हिडिओ व्हायरल होतोय सलमान खान याचा. लाल किल्ल्यासमोर सलमान खान काय करतोय? सलमान खान चक्क लाल किल्ल्यासमोर सायकल चालवतोय.
पीछे एक लाल किला है, वो कौन सा मशहूर आइकॉनिक हिस्टोरिकल किला है?
हा व्हिडिओ सध्या खूप व्हायरल झालेला आहे.
सामने जो शख्स साइकिल चला रहा है वो कौन है और साइकिल कौन सी है?
वातावरण, प्रदूषण, तब्येत आणि कम्फर्टसाठी सायकलिंग गरजेचं आहे असं सांगत सलमान खाननं या व्हिडिओद्वारे आसपासचा परिसर प्रदूषणमुक्त करण्याचा संदेश दिलेला आहे.
Being human e cycle dot पे क्या मिलता है?
सलमान खान सोशल मीडियावर अनेक व्हिडिओ टाकत असतो.
इसमें घुसो, तहकीकात करो.
हा व्हिडिओ लाल किल्ल्यासमोरचा असल्यामुळे अधिक लोकप्रिय झालेला आहे.
एनवायरनमेंट, प्रदूषण, सेहत और कंफर्ट के लिए जरूरी है. पीछे एक लाल किला है, वो कौन सा मशहूर आइकॉनिक हिस्टोरिकल किला है? सामने जो शख्स साइकिल चला रहा है वो कौन है और साइकिल कौन सी है? Being human e cycle dot com पे क्या मिलता है? इसमें घुसो, तहकीकात करो. एनवायरनमेंट, प्रदूषण, सेहत और कंफर्ट के लिए जरूरी है. पीछे एक लाल किला है.
नंदी बैलाचा खेळ पाहणं म्हणजे बच्चे कंपनीकरता मोठी पर्वणी असते. नंदी बैलाची मान हलवून प्रश्नांची उत्तरं देणं किंवा कसरती करणं हे सगळं आपल्याला या खेळामध्ये बघायला मिळतं. मात्र हल्ली नंदी बैलाचा खेळ लोप पावत चाललाय. त्यातच एक नंदी बैलाच्या खेळाचा व्हिडिओ व्हायरल झालाय. आपण पाहूयात खेळ नंदीचा.
भावाचा भाऊ बहिणीची बहीण ऐकायची म्हणल्यावर नाही नाही म्हणतो.
आला
चहा प्यायला आला का?
हे चहा प्यायला आलाय, दूध प्यायला आला, जेवण केलं जेवायला आलाय, नाही म्हणतो नाही नाही.
अरे तुझा घ्यायला आला.
साई बाबाचा नको म्हणतो नको.
महादेवाचा नंदी आहे. बायकोच्या बाता नवरा ऐकतो, बायकोच्या गोष्टी नवरा ऐकतो का?
बायकोनं सांगावं नवऱ्याने ऐकावं, एवढं चाललंय म्हणतो एवढं चाललंय.
हे हे लबाडाच्या नंदी.
हा
अरे भावाचा भाऊ बहिणीची बहीण ऐकायची म्हणल्यावर नाही नाही म्हणतो.
नाही नाही म्हणतो नाही म्हणतो नाही नाही
नवऱ्याची गोष्ट बायको ऐकायची का?
नाही रे, ऐकावं एवढं चाललंय एवढं.
आता बघ कोण कोण तुझं माझ्या अंगावर
कोण हो भजन करून दाव, माणसाच्या मांडीवर भजन करून दाव. नंदीचं ज्ञान बघा, माणूस वळणाचं माणसाचं ज्ञान नाही.
शरणाने पायावर पाय दिला, पायाचा बुडका तू
एवढा तर नंदी माणसाच्या हाडावर मांडीवर उभा राहिला.
माणसाचं हाड एरंडाचं झाड आहे. खाली माणसाच्या मांड्या तुडवू नको.
बारीक नाच लहान बाळासारखं बारीक बारीक बारीक
हे बारीक खेळा.
घालू नको.
नाही रे, बापाच्या डोळे जाऊ दे म्हणतो.
नाही रे, देवाला म्हणतो बाहेर घालू नको.
अरे मागच्या पाणी ही काय करशील?
कसा पाय दिला नंदीनं?
हो
अजून कोण्या माईचा नंदी कसा पाय दिला नंदीनं?
लेकरावर हळू. हे मारू नको लेकराला.
हा
उचल उचल उचल.
कसा नंदी चारी पाय द्यायला लागला.
सगळे लोक बघा.
बघा नंदीचं ज्ञान बघा. हो आज आता लई नाचू नको, आता लई खेळू नको, गहू खाऊ घाला नंदीला.
हो नको, नको. कुकुराला माया बहिणीला नंदी घेऊन.